Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त पोलीस परेड ग्राउंड येथे आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण प्रसंगी विविध विभागांतर्गत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना पुरस्कार जाहीर झाले होते. त्या पुरस्काराचे वितरण पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार, Solapur Mahanagar Palika आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर येथील ग्राम महसूल अधिकारी सतीश शिवाजी बिजले यांना आदर्श तलाठी पुरस्कार पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पाच हजार रुपये रोख आणि प्रशस्तीपत्र असे पुरस्काराचे स्वरूप होते. पोलीस विभागांतर्गत पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर, पोलीस अधीक्षक ग्रामीण अंतर्गत कार्यकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्रक पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. पोलीस उपअधीक्षक भागवत पाटील, पोलीस उपनिरीक्षक विनोद घाटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत पवार, पोलीस उपनिरीक्षक सुभाष शेंडगे, पोलीस हवालदार संतोष गायकवाड, उत्कृष्ट पथसंचालक परेड कमांडर राहुल महादेव मडावी, आरोग्य विभाग छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय यांच्याकडून मृत्यूसमयी अवयव दान करणाऱ्या पृथ्वीवर वटे शुभम बिराजदार यांच्या नातेवाईकांना पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. क्रीडा विभाग जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने जिल्हा युवा पुरस्कार प्रसाद खोबरे यांना जाहीर करण्यात आला होता. पुरस्कार, ट्रॉफी, प्रमाणपत्र पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते खोबरे यांना देऊन गौरवण्यात आले. महसूल विभागांतर्गत उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक एक प्रधानमंत्री आवास योजना सर्वांसाठी घरे योजना अंतर्गत घरकुलासाठी पात्र लाभार्थ्यांना शासकीय जागा वाटप आदेश गतिमान पद्धतीने प्रदान केल्याबद्दल श्रीमती प्रज्ञा सतीश मठ, ज्ञानेश्वर रावसाहेब इनामदार, अनिल माळी, अनुसया खराडे, उमा भारत जाधव, उमेश सिद्धेश्वर कुंभार, विजया भालुदे, शौकत बोगे या सर्वांना पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले.